हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपल्याला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटीच्या PhD entrance टेस्टसाठी रिसर्च मेथडॉलॉजीचं प्रिपरेशन करायचं आहे. रिसर्च मेथडॉलॉजी आपण MCQ 3 prepare करत आहोत, ज्याच्या ऑलरेडी 4 लेक्चर्स झालेले आहेत, तेही तुम्ही बघू शकता आणि प्रिपरेशन आपली जी कुठेपर्यंत आलेली आहे त्याला लगेच जॉईन होऊ शकता. So let's start. This is your fifth lecture. Session start करण्यापूर्वी एक इम्पॉर्टंट सूचना किंवा संधी आहे त्या स्टुडंटसाठी जे स्टुडंट्स यावर्षीची एक्झाम टार्गेट करत आहेत. ही RTMNUची पेट एक्झाम ज्यांना खरंच क्रॅक करायचं आहे त्यांच्यासाठी स्पेशल पार्ट ए जो आहे रिसर्च मेथडॉलॉजीचा, त्यासाठी आम्ही एक फुल कोर्स घेऊन आलो आहोत जो तुम्हाला देईल गॅरंटीड सिलेक्शन. कारण या फुल कोर्समध्ये आम्ही घेणार आहोत संपूर्ण अभ्यासक्रम मॉक टेस्ट, संपूर्ण अभ्यासक्रम notes, video lectures plus daily live lectures and 1500 plus MCQ PDF मिळणार आहे, ज्याच्यामध्ये पूर्णपणे सेक्शन एचं प्रिपरेशन तुमचं इकडे होणार आहे आणि 50% जे मार्क्स तुम्हाला आवश्यक असणार आहेत त्या या पार्टमधून मिळतील, काही मिळतील आणि थोडे मार्क्स तुम्ही सेकंड पार्टमध्ये मिळवलात तरी देखील तुमचं पासिंग क्रायटेरिया तुम्ही अचीव्ह करता आणि तुम्ही या एक्झाममध्ये क्वालिफाय होण्यासाठी गॅरंटीड पात्र ठरता. ठीक आहे. सो या फुल कोर्सची फीस फक्त 799 रुपये आहे आणि इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून तुम्ही लगेचच कोर्सला जॉईन होऊ शकता. सो लगेच जॉईन व्हा. याची बॅच जी आहे ती 27 डिसेंबरला स्टार्ट होत आहे. सो आपलं नाव तिथे लगेच नोंदवा आणि प्रिपरेशनला सुरुवात करा.
तर बघूया पहिला प्रश्न काय आहे याचा. फर्स्ट आहे, Who authored the book Methods of Social Research? सामाजिक संशोधनातील पद्धती या पुस्तकाचे लेखन कोणी केले आहे किंवा त्याचे ऑथर कोण आहेत हे आपल्याला सांगायचं आहे. तर meaning of research, definition of research हे सिलेबसमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात की हे बुक कोणी लिहिलेलं आहे, कुठल्या संशोधकांनी लिहिलेलं आहे किंवा कोणत्या संशोधकाच्या पुस्तकामध्ये जो मेथड्स सांगितलेला आहे सोशल रिसर्चचा, असा देखील प्रश्न येऊ शकतो आपल्याला. मी इथे आपल्याला विचारलेलं आहे की मेथड्स इन सोशल रिसर्च या बुकचे लेखन कोणी केलेले आहे किंवा लेखक कोण आहेत. ऑप्शन्स आहेत Wilkinson, C R. Kothari, Kerlinger and Good and Hat. Good and Hat हे चार ऑप्शन्स दिलेले आहेत. तर आपल्याला याचं करेक्ट आन्सर सांगायचं आहे. त्याचं करेक्ट आन्सर आहे डी, गुड अँड हॅट. हे जे दोन आहेत हे लेखक, या लेखकांनी मिळून मेथड्स इन सोशल रिसर्च हे बुक लिहिलेलं आहे, ज्याला मराठीमध्ये सामाजिक संशोधनातील पद्धती असं म्हणू शकतो. त्यांनी त्या पुस्तकामध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धती सांगितलेल्या आहेत की रिसर्चमध्ये कुठल्या पद्धती करू शकतात. न्यू सोशॉलॉजी सांगितलेली आहे, values, pure and applied research, basic elements of scientific method, concepts, probability and samplings, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रकारच्या बुक्समध्ये आपल्याला कन्सेप्ट क्लिअर केलेले आहेत विल्यम जे गुड आणि पॉल हॅट या दोन लेखकांनी.
This book attempts to steer a course between simple anecdotal account of research studies with their technical details. तर या बुकमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे? सिम्पल अकाउंट्स सांगितलेले आहेत ऑफ रिसर्च स्टडीजचे, वेगवेगळ्या मेथड्स सांगितलेल्या आहेत, टेक्निकल गोष्टी सांगितलेल्या आहेत की रिसर्च कसे केले गेले पाहिजेत, हे त्यांच्या बुकमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. And a set of broad generalization about research methodology. तेच पद्धती बुकच्या नावावरूनच आपण अंदाज लावू शकतो की त्या बुकमध्ये काय माहिती दिलेली आहे किंवा कशाचा अभ्यास केलेला आहे. मग त्यामध्ये आपल्याला त्यांनी जनरलायझेशन सांगितलेलं आहे रिसर्च मेथडॉलॉजीविषयी. तर ही बुक पब्लिश कधी झाली होती? 1952मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे, Research is an organized and systematic enquiry defined by. संशोधन ही एक संघटित आणि पद्धतशीर चौकशी आहे, डॅश डॅशद्वारे परिभाषित केले गेले आहे किंवा यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर ही एक डेफिनेशन आहे किंवा एक स्टेटमेंट आहे जे एका संशोधकाने केलेलं आहे संशोधनाबद्दल. तर संशोधनाबद्दल ते काय म्हणतात की हे एक संघटित आणि पद्धतशीर चौकशी आहे. का? कारण आपण वेगवेगळ्या स्टेजमधून ही प्रोसेस करतो आणि ही एक पूर्ण प्रोसेस आहे, सिस्टमॅटिक आहे आणि ही एक एन्क्वायरी पण आहे, कारण आपण जेव्हा डेटा कलेक्ट करतो तेव्हा ते वेगवेगळ्या टेक्निक्सच्या आधारे, टूल्सच्या आधारे ती एन्क्वायरी करून आपण हा डेटा कलेक्शन करत असतो. म्हणून रिसर्च ही एक ऑर्गनाइज म्हणजे संघटित आणि पद्धतशीर चौकशी आहे असं एक संशोधक आपल्याला म्हणतो. पण तो कोणता संशोधक आहे तो आपल्याला सांगायचा आहे या प्रश्नामधून. आपल्या ऑप्शन्स आहेत मार्शल, PV young, Emory आणि कार्लिंगर. तर याचं करेक्ट आन्सर आहे सी, एमोरी. एमोरी काय म्हणतात की research is an organized and systematic enquiry. This is about our research. A systematic investigation including research development, testing and evaluation designed to develop or contribute to generalize knowledge. या प्रकारचं मिनिंग असलेली डेफिनेशन आपल्याला एमोरी या संशोधकांनी दिलेली आहे की ज्याच्यामध्ये सिस्टमॅटिक इन्व्हेस्टिगेशन असतं, म्हणजे पद्धतशीर शोध असतो, इन्क्लुडिंग रिसर्च डेव्हलपमेंट, त्याच्यामध्ये संशोधनाचा विकास देखील होत असतो, टेस्टिंग अँड इव्हॅल्युएशन असतं, म्हणजे त्याच्यामध्ये परीक्षाही घेतली जाते, टेस्टही घेतली जाते आणि त्याचं मूल्यांकनही केलं जातं. कशासाठी? तर जे आपल्याकडे नॉलेज आहे किंवा जे नॉलेज आपल्याला मिळणार आहे ते जनरलाइज करण्यासाठी आणि कंट्रीब्यूट करण्यासाठी. या प्रकारची डेफिनेशन आपल्याला एमोरी या संशोधकाने दिलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, थर्ड नंबरचा. A systematic step by step procedure following logical process of reasoning called. तर्कशक्तीच्या तर्कशुद्ध प्रक्रियेनंतर एक पद्धतशीर पायरी असते, त्याला काय म्हणतात?
म्हणजे त्यांनी एक सांगितले की एक सिस्टमॅटिक आणि स्टेप बाय स्टेप प्रोसिजर आहे, ज्याच्यामध्ये आपण लॉजिकल प्रोसेससुद्धा लावतो किंवा रिझनिंग जे आहे, लॉजिकल प्रोसेस ऑफ रिझनिंग तिथे आपण वापरतो. तर त्या प्रक्रियेला काय म्हणतात किंवा ती पद्धत कुठली आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्स दिलेले आहेत एक्सपेरिमेंट प्रयोग, ऑब्झर्वेशन म्हणजे निरीक्षण, डिडक्शन म्हणजे अनुमानिक अँड सायंटिफिक मेथड म्हणजे वैज्ञानिक पद्धत. तर ज्यामध्ये आपण स्टेप बाय स्टेप प्रोसिजर करतो, शिवाय त्याच्यामध्ये रिझनिंग लॉजिक पण लावलेलं असतं, तर ते आपलं एक सायंटिफिक मेथड असते यूज करण्याची. म्हणून त्याचं करेक्ट आन्सर आहे डी, सायंटिफिक मेथड म्हणजे वैज्ञानिक पद्धत. तर ही वैज्ञानिक पद्धत काय आहे, सायंटिफिक मेथड का आहे? कारण ती एक स्टेप बाय स्टेप फॉलो केलेली प्रोसिजर आहे, म्हणून त्याला आपण सायंटिफिक मेथड असं म्हणू शकतो. शिवाय त्याच्यामध्ये लॉजिकल प्रोसेस लावलेली आहे, जी रिझनिंगची यूज केलेली आहे. एक्सपेरिमेंट म्हणू शकत नाही आपण, त्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप करतोय प्रोसिजर आपण, पण त्याच्यात रिझनिंगचं लॉजिक आपण तिथे लावलेलं नाही आहे. तिथे जे आपल्याला समोर जे दिसणार आहे तेच आपण मांडणार आहे, पण इथे प्रोसेसमध्ये आपण लॉजिकल रिझनिंग लावलेलं आहे, म्हणून ती एक सायंटिफिक मेथड आहे, वैज्ञानिक पद्धत आहे. म्हणून याचं करेक्ट आन्सर आपल्याला डी मिळालेला आहे. The scientific method is a standardized way of making observation. The scientific method नेमकं काय आहे ते आपण समजून घेऊया. Scientific method is a standardized way of making observation, gathering data, forming theories, testing predictions and interpreting result. तर सायंटिफिक मेथडमध्ये काय असतं, तर जे आपण विज्ञानाच्या आधारे जे स्टँडर्डाइज वे असतात, ऑब्झर्वेशन म्हणजे निरीक्षणाचे मार्ग असतात, डेटा कलेक्शनचे मार्ग असतात, थेअरी फॉर्म करणं म्हणजे थेअरी तयार करणं, टेस्ट जे असतात आपल्या टेस्टिंग त्याचं प्रिडिक्शन करणं की काय असेल या टेस्टमध्ये किंवा यामध्ये कुठल्या पॉसिबिलिटीज आहेत ते सगळं सांगणं, किंवा रिझल्ट काय असेल ते इंटरप्रेट करणं, हे सगळं जे आहे ते सायंटिफिक मेथडमध्ये होत असतं. सायंटिफिक मेथडमध्ये म्हणजे वैज्ञानिक पद्धतीमध्ये होत असतं. Researchers make observation in order to describe and measure behaviour. तर एखाद्या व्यक्तीचं बिहेवियर म्हणजे वागणं किंवा एखाद्या वस्तूचं रिझल्ट काय आहे किंवा त्याचं बिहेवियर कसं आहे हे सांगण्यासाठी रिसर्चर्स ऑब्झर्वेशन ही गोष्ट वापरत असतात किंवा ते डिस्क्राईब करण्यासाठी ऑब्झर्वेशन करत असतात, म्हणजे निरीक्षण करत असतात. तर ही एक प्रकारची सायंटिफिक मेथड आहे असं आपण म्हणू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन फोर्थ नंबरचा, Ethical neutrality is a feature of. नैतिक तटस्थता हे त्याचं वैशिष्ट्य आहे. कशाचं? न्यूट्रॅलिटी, इथिकल न्यूट्रॅलिटी म्हणजे नैतिक तटस्थता. तर हे काय आपण कन्सेप्ट समजून घेऊ, आपण त्याच्या आधी आपल्याला याचा आन्सर माहिती पाहिजे. Ethical neutrality is a feature of, नैतिक तटस्थता हे त्याचे वैशिष्ट्य आहे. ऑप्शन्स डिडक्शन अनुमानिक, सायंटिफिक मेथड वैज्ञानिक पद्धत, ऑब्झर्वेशन म्हणजे निरीक्षण आणि एक्सपिरियन्स म्हणजे अनुभव. तर आपण मागे एक कन्सेप्ट बघितली, सायंटिफिक मेथड. आपण लॉजिक लावलं तर त्याचा आन्सर इथं आपल्याला मिळेल की नैतिक तटस्थता कशामध्ये असले पाहिजे? आपल्या सायंटिफिक मेथडमध्ये असले पाहिजे. म्हणजे जे काय आपण मेथड करू त्याला योग्य मार्ग मिळेल आणि त्याचं करेक्ट असा रिझल्ट मिळेल, बायस होणार नाही. यासाठी आपल्याला नैतिक तटस्थता तिथे असणं गरजेचं आहे जेव्हा आपण सायंटिफिक मेथड म्हणजे वैज्ञानिक पद्धत लागू करणार आहोत. मग हे त्याचं वैशिष्ट्य आहे, कारण जेव्हा जेव्हा आपण सायंटिफिक मेथड वापरतो तेव्हा तिथे नैतिक तटस्थता आपोआपच येते, म्हणून हे त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि आपला करेक्ट आन्सर देखील बी आहे, सायंटिफिक मेथड, वैज्ञानिक पद्धत. In research, the term neutrality implies that an inquiry of free of bias or is separated from the researcher's perspectives, background, position and conditioning circumstance. तर न्यूट्रॅलिटी म्हणजे काय, तटस्थता म्हणजे काय? तर जेव्हा आपण एखादी एन्क्वायरी करतो, म्हणजे एखाद्या गोष्टीची माहिती मिळवण्यासाठी प्रयत्न करतो, काम करत असतो त्याच्यावरती, तेव्हा आपण बायस न होता म्हणजे पक्षपात न करता तिथे आपल्याला माहिती मिळवायची असते. किंवा जो रिसर्चरचा पर्स्पेक्टिव्ह आहे, दृष्टिकोन आहे, विचार आहे, त्याच्यापासून तो स्वतः सेपरेट असतो. त्याचं बॅकग्राऊंड, पोझिशन, कंडिशन हे सगळं तिथे मॅटर करत नाही किंवा रिसर्चरला ते सगळं बाजूला ठेवून जे काय माहिती आहे ती गोळा करायची असते. म्हणजे तो एक तटस्थपणे काम करत आहे असं आपण म्हणू शकतो, ज्याला आपण न्यूट्रॅलिटी असं म्हणू शकतो. When a researcher or the research is said to be neutral, म्हणजेच आपण जे सांगितलं की या सगळ्या गोष्टी बायस न होणं किंवा एखाद्या आपल्या विचारापासून, आपल्या दृष्टिकोनापासून, आपल्या बॅकग्राऊंडपासून वेगळं राहून त्याची माहिती मिळवणं, यालाच आपण न्यूट्रॅलिटी असं म्हणू शकतो. The enquiry is also implied to be trustworthy आणि लेजिटिमेट. तर जेव्हा माहिती अशा प्रकारे जेव्हा आपण माहिती मिळवू तेव्हा ती एक विश्वसनीय माहिती तयार होते किंवा एक विश्वसनीय माहिती लोकांपुढे समोर येते. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया फिफ्थ नंबरचा. Scientific method is committed to. वैज्ञानिक पद्धत वचनबद्ध आहे कशाशी? ऑप्शन्स आहेत ऑब्जेक्टिव्हिटी म्हणजे वस्तुस्थिती, एथिक्स म्हणजे नीतिशास्त्र, प्रपोजिशन्स म्हणजे प्रस्ताव, न्यूट्रॅलिटी म्हणजे तटस्थता. तर एथिक्स, न्यूट्रॅलिटी हे जे आहेत ते वैशिष्ट्य आहेत सायंटिफिक मेथडचे, पण वचनबद्ध वैज्ञानिक पद्धत कशासाठी आहे? तर ऑब्जेक्टिव्हिटीशी म्हणजे वस्तुस्थिती जी काय आहे जशीच्या तशी मांडण्यासाठी किंवा वस्तुस्थिती काय आहे हे दर्शवण्यासाठीच आपण वैज्ञानिक पद्धत वापरत असतो. मग आपल्या इथे करेक्ट आन्सर काय येणार आहे? ए, ऑब्जेक्टिव्हिटी, वस्तुस्थिती. वैज्ञानिक पद्धतीमध्ये ही पद्धत वस्तुस्थितीसाठी वचनबद्ध आहे, म्हणजे त्याच्यामध्ये वस्तुस्थिती समोर येणार आहे, त्याच्यामध्ये वस्तुस्थितीच दाखवली जाणार आहे. म्हणून आपला करेक्ट आन्सर इथं ए आलेला आहे. The scientific method involves developing and testing theories about the world based on empirical evidence. तर सायंटिफिक मेथडमध्ये आपण एव्हिडन्स देत असतो, म्हणजे पुरावे देत असतो. ज्या काही थेरीज आपण मांडतो किंवा ज्या काही थेरीज टेस्ट करतो ते सगळं आपण पुराव्यासह समोर मांडतो. It is defined by the commitment to systematic observation of the empirical world. तर ही कमिटमेंट आहे कशाची? तर सिस्टमॅटिक ऑब्झर्वेशन म्हणजे पद्धतशीर निरीक्षण केलेलं आहे, त्याचं अनुभवजन्य जगाचं एक ऑब्झर्वेशन केलेली एक पद्धत आहे असं आपण म्हणू शकतो. And strives to be objective, critical, skeptical and logical. तर ह्याच्यामध्ये आपल्याला वस्तुस्थिती जी आहे ती दाखवण्याचाच प्रयत्न केला जातो किंवा सायंटिफिक मेथडमध्ये तीच दाखवली जाते. म्हणून आपण असं म्हणू शकतो की सायंटिफिक मेथड ही ऑब्जेक्टिव्हिटी म्हणजेच वस्तुस्थितीशी वचनबद्ध आहे, वस्तुस्थितीच दाखवू शकते. नेक्स्ट क्वेश्चन आहे 6 नंबरचा. One of the method of logical reasoning is called. तार्किक युक्तिवादाची एक पद्धत याला म्हणतात. ऑप्शन्स आहेत इंडक्शन प्रेरण, डिडक्शन अनुमानिक, रिसर्च म्हणजे संशोधन, एक्सपेरिमेंट म्हणजे प्रयोग. तर मेथड विचारलेली आहे, लॉजिकल रिझनिंग यूज करू शकतो त्याला. त्याचं करेक्ट आन्सर आहे इंडक्शन. इंडक्शन म्हणजे काय आपण बघू. In scientific research, induction is a form of reasoning used in pursuit of understanding and knowledge. तर आपल्याला समज आणि माहिती मिळण्यासाठी एक फॉर्म, एक मेथड आहे रिझनिंगची, ज्याला आपण इंडक्शन असं म्हणू शकतो. Establishing a relationship between observation and theory. Observation म्हणजे निरीक्षण आणि आपला सिद्धांत या दोन्हीमध्ये संबंध प्रस्थापित करण्यासाठी हे रिझनिंग यूज केलं जातं असं आपण म्हणू शकतो. Induction lies behind any effort to generate general statement based on observation or efforts to develop theory for empirical data. जो काही आपल्याला डेटा मिळालेला आहे त्याच्यावरून आपल्याला जे काही आपण ऑब्झर्वेशन केलेलं आहे त्यातून आपल्याला जनरल स्टेटमेंट फॉर्म करण्यासाठी ह्या प्रकारचं रिझनिंग आपल्याला कामात येतं, जे सायंटिफिक मेथडमध्ये आपण यूज करू शकतो. तर त्याचं नाव काय आहे, ते रिझनिंग कोणतं आहे, तर induction. Induction is a form of reasoning use in pursuit of understanding and knowledge. तर यासाठी हे इंडक्शन वापरलं जातं. मग इथे आपलं करेक्ट आन्सर आलं होतं इंडक्शन. नेक्स्ट क्वेश्चन आहे 7th नंबरचा. An essential criterion of science study is. विज्ञान अभ्यासाचा निकष हा आहे. विज्ञान अभ्यास कशावर आधारित आहे किंवा काय म्हणून आपण त्याच्यावरती निकष लावू शकतो, कशाचे निकष लावू शकतो विज्ञान अभ्यासाला. ऑप्शन्स आहेत बिलीफ, विश्वास, विश्वासावरती विज्ञानाचा अभ्यास केला जाऊ शकतो का? नाही. व्हॅल्यूज, मूल्यावरती नाही. सी ऑब्जेक्टिव्ह म्हणजे वस्तुस्थिती. डी सब्जेक्टिव्हिटी. त्याचं करेक्ट आन्सर आहे सी ऑब्जेक्टिव्हिटी, वस्तुस्थिती. आपण बघितलं सायंटिफिकल मेथडमध्ये कुठली गोष्ट वापरली जाते तर तिथं वस्तुस्थितीशी वचनबद्ध असते सायंटिफिक मेथड. मग इथेच आपण सायन्सचा स्टडी करत असताना कुठला निकष आवश्यक आहे, तर ऑब्जेक्टिव्हिटी म्हणजे वस्तुस्थिती. वस्तुस्थितीमध्ये जे काय एक्सपेरिमेंट घडतात किंवा जे काय शोध लागतात त्यावरती आपण विज्ञानाचा अभ्यास केला असं आपण म्हणू शकतो. म्हणून विज्ञानाचा अभ्यासाचा निकष आहे वस्तुस्थिती.
Scientific objectivity is a characteristic of scientific claims, methods and result. It expresses the idea that claims, methods and result of science are not or should not be influenced by particular perspective. तर सायंटिफिक मेथडमध्ये वस्तुस्थिती जी मांडलेली असतं ते एक वैशिष्ट्य असतं सायंटिफिक मेथडचं, कारण त्याच्यामधले रिझल्ट्स जे असतात, पद्धती ज्या असतात, त्या कोणाच्या विचारांनी किंवा त्यांच्या पक्षपाताने इन्फ्लुएन्स होऊ नये, म्हणजे त्याच्यावर त्याचा प्रभाव असू नये, पर्टिक्युलर दृष्टिकोन त्याच्यावर असू नये, हे त्याच्यामध्ये मानलं जातं. Value commitments, community bias or personal interest to name a few relevant factors. तर यामधले काही जे फॅक्टर्स आहेत ते त्याच्यामध्ये असतात, परंतु ते बायस नसतात. ते एका सायंटिफिक मेथडने, एका व्यवस्थित मार्गाने, पद्धतीने स्टेप बाय स्टेप बनवलेले असतात आणि ते वस्तुस्थितीशी निगडीत असतात किंवा वस्तुस्थितीवरच आधारित असतात असं आपण म्हणू शकतो वैज्ञानिक पद्धती रिसर्चमधल्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे 8 नंबरचा, एम्पेरिकल व्हेरिफायबल ऑब्झर्वेशन is. अनुभवजन्य सत्यापित निरीक्षण आहे किंवा अनुभवजन्य सत्यापित निरीक्षणाला काय म्हणतात? ऑप्शन्स आहेत थिअरी, सिद्धांत, मूल्य, फॅक्ट, तथ्य, स्टेटमेंट, विधान. तर आपल्याला याच्यामध्येच प्रश्नामध्येच आपल्याला आन्सर इथे मिळेल की अनुभवजन्य सत्यापित निरीक्षण. जसा न्यूटनचा लॉ होता की निरीक्षण केलं की सफरचंद खालीच पडत आहे, आकाशात उडत नाही आहे किंवा आजूबाजूलाही जात नाही आहे, खाली येत आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. अनुभवजन्य प्रस्थापित निरीक्षणावरून आपल्याला तिथे शोध लागला, मग तिथे ग्रॅव्हिटीची थिअरी निर्माण झाली. मग आपल्या इथे करेक्ट आन्सर काय येणार आहे? ए, थिअरी, सिद्धांत. Empirical verifiable observation is theory. जे आपल्या अनुभवातून एखादं सत्य बाहेर येतं किंवा निरीक्षण केलं जातं सत्य, त्याला आपण थेअरी म्हणतो किंवा तीच थेअरी आपण बाकीच्यांना सांगतो, सिद्धांत ज्याला आपण म्हणतो. Theories are formulated to explain, म्हणजे थेअरीज कशासाठी असतात, तयार कशासाठी केल्या जातात, ते दुसऱ्यांना एक्सप्लेन करण्यासाठी, बाकीच्या लोकांना ते समजण्यासाठी, प्रिडिक्ट करण्यासाठी, समोरच्या फ्युचरमधल्या काही गोष्टी प्रिडिक्ट करण्यासाठी, अँड अंडरस्टँडिंग फेनॉमेना, तर त्याचा मेन उद्देश काय आहे किंवा काय कार्य आहे हे समजून घेण्यासाठी. And in many cases to challenge and extend existing knowledge within the limits of critical bounding assumptions. जे काय आपण अझम्पशन्स करतो, ज्याला आपण लिमिट घातलेली असते, त्या लिमिटच्या बाहेर आपल्याला नॉलेज मिळावं, म्हणजे त्याला कुठली लिमिट असेल तर ते नॉलेज घेऊन हे गोष्ट चुकीची आहे किंवा हे जे आहे ते समजून घेण्यासाठी, नॉलेज वाढवण्यासाठी आपण थेअरीज निर्माण करत असतो. The theoretical framework introduces and describe the theory that explain why research problem under study exist. तर थेरॉटिकल फ्रेमवर्क आपण या विषयाचा अभ्यास का केला हे दुसऱ्यांना सांगत असतं, किंवा रिसर्च प्रॉब्लेम हा स्टडीसाठी का घेतला आहे किंवा त्याच्यावर स्टडी का केली गेली पाहिजे हे आपल्याला थेरीजमधून समजतं किंवा थेरीज हे आपल्याला एक्सप्लेन करत असतात. तर सिद्धांत, थेरी कशासाठी असतात किंवा त्या कशा होतात ते आपल्याला समजलं. तर थेरीज या अनुभवातून जे निरीक्षण सत्यापित होतं त्याच्यातून ह्या थेरीज निर्माण होत असतात.
नेक्स्ट क्वेश्चन आहे नाईन्थ नंबरचा, सोशल सायन्स डील्स विथ. सामाजिक विज्ञान डॅश डॅशशी व्यवहार करते. कशाशी व्यवहार करते सामाजिक विज्ञान? आपण आतापर्यंत सायंटिफिक मेथड बघत होतो, म्हणजे वैज्ञानिक पद्धती. तर इथे सामाजिक विज्ञान नावाची एक कन्सेप्ट आहे, तर ती काय आहे, ती कशाशी व्यवहार करते? ऑप्शन्स आहेत ऑब्जेक्ट्स वस्तू, ह्युमन बिईंग म्हणजे मानव, लिव्हिंग थिंग्स जिवंत गोष्टी ज्याला आपण सजीव गोष्टी म्हणतो, नॉन लिव्हिंग थिंग्स म्हणजे निर्जीव गोष्टी. तर याचं करेक्ट आन्सर आहे बी, ह्युमन बिईंग मानव. कारण सामाजिक विज्ञानमध्ये काय येतं, तर जे आपण व्यक्ती म्हणजे मानव जो आहे तो एक सामाजिक प्राणी आहे. समाजामध्ये ज्या ज्या गोष्टींसाठी त्यांना डील करावी लागते ते सगळं सामाजिक विज्ञानमध्ये येतं. मग ह्युमन बिईंगशी रिलेटेड आहे सामाजिक विज्ञान, कारण तो एक सामाजिक प्राणी आहे. मानव म्हणजे एक सामाजिक प्राणी आहे, म्हणून त्याला आपण सामाजिक विज्ञान असं म्हणू शकतो. Social science, any branch of academic study or science that deals with the human behavior in its social and cultural aspects. तर सोशल सायन्स म्हणजे काय सांगू शकतो आपण, ही एक ब्रांच आहे, शाखा आहे. जेव्हा आपण अकॅडमिक स्टडी करतो त्याच्यामध्ये हे सायन्स जे आहे ते ह्युमन बिहेवियर म्हणजे मानवी वर्तन किंवा मानवी वागणुकीशी रिलेटेड सगळ्या गोष्टींशी अभ्यास करतं, किंवा सामाजिक आणि जे काय आपलं कल्चर आहे ज्याला आपण परंपरा रूढी जे काय म्हणतो त्याचा आस्पेक्ट्स काय आहेत हे करण्यासाठी किंवा त्याचा अभ्यास करण्यासाठी ही एक ब्रांच आहे social science. Usually included within the social science are cultural or social, म्हणजे सोशल किंवा कल्चरल या ब्रांचमध्ये कुठले विषय येतात जे आपण सोशल सायन्समध्ये स्टडी करतो ते आहेत anthropology, sociology, psychology, political science and economics. हे बहुतेक सारे विषय आपल्या ओळखीचे आहेत आणि हे विषय सोशल सायन्समध्ये येत असतात. जर आपल्याला माहिती असेल तर सोशल सायन्स आणि नॅचरल सायन्स हे काय गोष्टी आहेत ते आपल्याला वेगवेगळ्या दोन गोष्टी आहेत हे समजेल किंवा फरक आपल्याला त्यातला माहिती असेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे 10th नंबरचा, science is broadly divided into. Science जसं आता आपण बघितलं सामाजिक विज्ञान आणि सायन्स, हे सायन्सच्या कुठल्या कुठल्या कॅटेगरीमध्ये सायन्स विभागले गेलेलं आहे, विज्ञान मोठ्या प्रमाणात विभागले गेले आहेत किंवा कोणत्या मोठ्या गटांमध्ये हे विभागले गेलेलं आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत नॅचरल अँड सोशल, नैसर्गिक आणि सामाजिक, नॅचरल अँड फिजिकल, सामाजिक आणि शारीरिक, फिजिकल अँड मेंटल, शारीरिक आणि मानसिक, सोशल अँड फिजिकल, सामाजिक आणि शारीरिक. त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे. ऑप्शन्स बघितलं याचं आपल्याला करेक्ट आन्सर मिळत आहे. आत्ताच लास्ट क्वेश्चन बघितलं आपण, सोशल सायन्स हा एक ब्रांच आहे, मग त्याच्याबरोबर दुसरी कुठली ब्रांच असणार आहे? त्याचं करेक्ट आन्सर आहे ए, नॅचरल अँड सोशल, नैसर्गिक आणि सामाजिक. तर नॅचरल सायन्समध्ये काय येतं, जे एक्सपेरिमेंट आपण बघितले किंवा थिअरीज ज्या संशोधकांनी मांडलेल्या आहेत, ग्रॅव्हिटेशनल फोर्सची जसे आपण उदाहरण दरवेळेस घेतो कारण ते आपल्याला सगळ्यांना परिचयाचे आहे, हे नैसर्गिक आहे, सोशल हे नैसर्गिक सायन्स आहे असं आपण म्हणू शकतो. आणि दुसरीकडे सोशल सायन्स ज्याच्यामध्ये आपण ह्युमन बिहेवियरचा अभ्यास करतो. या दोन मेन ब्रॉड कॅटेगरी आहेत. मग बाकीचे जे रिसर्च आहेत ते या दोन्हीमध्येच विभागले जातात.
जसं की आपण बोलू शकतो की दूध उतू का जातं, हे एक नॅचरल सायन्समधला प्रश्न आहे, पण व्यक्तीने दुधाकडे लक्ष दिलं नाही तेव्हा दूध उतू गेलं, हा विषय झाला सोशल सायन्सचा. असं आपण एक उदाहरण घेतलेलं आहे. हा एक रिसर्चचा विषय नसला तरी उदाहरण समजून घेण्यासाठी आपण ह्या दोन कॅटेगरीज घेतलेल्या आहेत. जसं की मानवाची कुठली कृती आहे ती सोशल सायन्समध्ये, जी नैसर्गिक कृती आहे पण मानवाला ती माहिती आहे किंवा मानवाकडून घडलेली आहे पण ती नैसर्गिकरित्या झालेली आहे, ती नैसर्गिक सायन्समध्ये येते. Science can be grouped into two broad categories. Main दोन कॅटेगरीमध्ये सायन्स विभागलं जाऊ शकतं, ते आहे natural science and social science. Natural sciences can be further classified into physical science, earth science, life science and others. मग नॅचरल सायन्समध्ये त्याच्यामध्ये फिजिकल सायन्स म्हणजे भौतिक विज्ञान, अर्थ सायन्स म्हणजे पृथ्वीचं जे काय सायन्स आहे ते, लाईफ सायन्स म्हणजे त्याच्यामध्ये जीवशास्त्र आणि वेगवेगळे विषय त्याच्यामध्ये येतात. म्हणजे ब्रॉड कॅटेगरी दोन आहेत पण त्याच्यामध्ये आणखीन वेगवेगळे विषय येऊ शकतात, नॅचरल सायन्समध्ये देखील आणि सोशल सायन्समध्ये देखील. तर अशा प्रकारे आजचे आपले 10 प्रश्न, 10 कन्सेप्ट इथे झालेले आहेत. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण याच विषयावरचे आणखीन 10 प्रश्न बघूयात, कारण पूर्ण टॉपिक याच्यामध्ये कव्हर झालेलं नाही आहे. आपल्याला अजून कॅरेक्टरिस्टिक्स बघायचे आहेत, रिसर्चचे कोणते कोणते आहेत. त्यानंतर अजून प्रश्न त्याच टॉपिकवरचे बघणार आहोत. म्हणजे पुढच्या लेक्चरमध्ये देखील या 3 टॉपिकवरचेच 10 प्रश्न आणि 10 कन्सेप्ट आपण बघणार आहोत रिसर्च मेथडची टॉपिकवरचे.